तर त्यासाठी
कोण होतीस तू आणि काय झालीस तू?
काय झालीस तू?
रात्री 8 वाजता.
आणि जयदीप गौरीच्या फॅन्सला मला thank you म्हणायचं आहे की
मस्त आहात तुम्ही सगळे.
हो.
thank you so much, तुम्ही जयदीप आणि गौरीवर एवढं प्रेम केलं आणि त्यामुळेच तुमच्या रिक्वेस्टमुळेच मला असं वाटतं की जयदीप आणि गौरी परत एकदा स्टार प्रवाहावर तुम्हाला दिसत आहेत, पण यावेळी यश आणि कावेरीच्या रूपात.
मध्ये अप्रतिम काम केलं आणि याच्यामध्ये
मंदार सर खूप क्यूट दिसताय.
खूप क्यूट दिसताय.
हो, thank you,
हो.
सांगितलं ना, त्याने खास मेहनत घेतली आहे यशच्या रोलसाठी, वजन कमी केलंय त्याने.
thank you.
Yes yes yes.
नाही, पण आम्हाला ना Actually इंटरव्ह्यूच्या दरम्यान एकाने प्रश्न विचारला होता की तुमच्यावरती काही कलाकार मे बी जळत असतील की तुम्ही पुन्हा एकदा रिपीट झाला. पण आम्ही असं म्हटलं होतं की असं कुणीच नाही, म्हणजे कोणाकडनंच असं होत नाही, कारण star pravah सगळ्या कलाकारांची इतकी काळजी घेतं आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं पुन्हा एकदा ते कलाकार येत असतात भेटीला.
वा.
वा,
गिरिजाताई, मला खूप आवडते तू.
Thank you, thank you.
मला पण
So cute.
Mandar, Mandar कावेरीच्या, मंदार नाहीच पडणार, मंदार यश पडेल.
कावेरीच्या प्रेमात कधी नाही, मी पडू शकतो, I don't mind, असं काही नाही. त्यांनी लिहिलेलं मंदार कावेरीच्या प्रेमात कधी
हो
कधी पडेल?
पडणार. मगाशी मी हेच म्हणत होतो की thanks to Jaydeep Gauri fan आणि सुख म्हणजे नक्की काय असतं ते सगळे फॅन्स, तुमचे खूप आभार.
हो हो, खरंय खरंय.
आय थिंक तुमच्या प्रेमामुळेच हे शक्य झालंय की मी आणि गिरिजा पुन्हा एकदा एकत्र काम करतो.
खूप वर्षानंतर तुम्हाला सिरियल मध्ये पाहायला मिळणार.
हो, खूप वर्षानंतर मुद्दामूनच ब्रेक घेतला होता, कारण सारखं सारखं तेच तेच गोड गोड काम करून कंटाळा आला होता आणि म्हणून जरा ब्रेक घेतला होता. आता आले परत, बघा.